नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
अभिष्टचिंतन वाढदिवस शुभेच्छा. कुळी कन्या पुत्र होतीचे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, अशी स्वर्गीय शेतकरी कामगार नेते कॉम्रेड धोंडीबा विष्णू वरपे चिकणी यांची सुकन्या सौ.आशा परशुराम नेहे या आज वयाची 65 वर्ष पूर्ण करून 66व्या वर्षात गौरवशाली कर्तृत्वाने पदार्पण करत आहेत. वाढदिवसासाठी सर्व नातेवाईक मित्रमंडळांकडून त्यांना आभाळ भरून हार्दिक शुभेच्छा आणि अभिष्टचिंतन. वडील लहानपणी वारल्यामुळे म्हाळादेवी येथे मामाच्या घरी त्या लहानाच्या मोठ्या झाल्या. वयाच्या 17व्या वर्षी विवाह झाल्यामुळे नेहे परिवाराशी जोडल्या गेल्या. वाचनाची भजनाची आवड माहेरी होतीच. सासरी वारकरी सांप्रदायिक आध्यात्मिक संस्कार मिळाले. नातेवाईकात मनमिळाऊ हसतमुख असल्यामुळे सर्वांशी संबंध छान सांभाळले गेले. दोन कर्तबगार मुले त्यांच्यापोटी जन्माला आली. एक प्रदीप लंडनला गुगलमध्ये कार्यरत, तर दुसरा सागर मुंबईतील लोढा ग्रुपमध्ये मीडिया मॅनेजर. पती परशुराम नेहे हे क्रॉम्प्टन कंपनीत होते. निवृत्तीनंतर ज्येष्ठ साहित्यिक कवी अनेक गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले होते. तसेच महाराष्ट्रात अनेक साहित्यिक सामाजिक संस्थांवर कार्यरत आहेत. सौ आशाताईंना समाजसेवेची वडिलांप्रमाणेच आवड आहे. गंगोत्री सोसायटीचे काही काळ त्यांनी सेक्रेटरी म्हणून काम केले आहे. तसेच त्या ठाण्याच्या सूरसंगम महिला भजनी मंडळाच्या व्यवस्थापक आहेत. गायन, पेटी आणि वादन करून अनेक भजन मैफिली त्यांनी गाजवल्या आहेत. खरं तर आता आजारपणामुळे या छंदांना त्यांना आवर घालावा लागलाय. त्यांना लंडनमधील नातू स्वामी नेहे हा सुद्धा इंग्लिश भाषेत कविता करून साहित्यिक परंपरा लंडनमध्ये जपत आहे. नातू स्वामी उत्तम नर्तक, व्हायोलिन वादन आहे. जाणता राजा या ऐतिहासिक महानाट्यात लंडनमध्ये त्याने काम केले आहे. नात सई ही सुद्धा चुणचुणीत असून लंडनमध्ये इयत्ता चौथीत शिकते. चिकणी गावच्या सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच नातेवाईकांच्या सहकार्याने सौ आशाताई यांनी आपल्या वडिलांची स्मृती म्हणून भव्य प्रवेशद्वार स्मारकाची उभारणीही केली आहे. आतापर्यंतच्या आयुष्यातील या जडणघडणीत आत्या, मामा आणि सर्व नाईकवाडी परिवार, सर्व हासे मामा परिवार आणि स्वतः राहत असलेल्या पारशीवाडी गंगोत्री कुटुंबाची उत्तम साथ लाभली असे त्यांनी आवर्जून सांगितले. मुलाकडे लंडनला 6 महिने रहिवास करून युरोप टूर केलेली असून त्यांनी भारत दर्शन तीर्थयात्रा सुद्धा केली. सौ आशाताई नेहे या आपल्या कर्तृत्वाने, समाजसेवेने, उत्तम आरोग्याने शतायुषी होत यासाठी खूप खूप शुभेच्छा, शुभकामना. सदैव आपल्या सोबत आहोत. मुंबई येथील उद्योजक जितूभाऊ आभाळे आणि परिवार. यावेळी त्यांचे पतिराज परशुराम नेहे यांनी आपल्या धर्मपत्नीवर आधारित त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कविता सादर केली आहे. चला पाहूया.
आणि माझ्या कवी मित्र आणि मैत्रिणींनो, आज मला अतिशय आनंद होतो ही कविता तुमच्यापुढे सादर करताना. माझी धर्मपत्नी तिचा 65वा वाढदिवस आता पूर्ण होता आणि ती 66व्या वर्षामध्ये प्रवेश करते. तर तिच्यावरती कविता केलेली आहे. ग्रहदेवता किंवा श्रमदेवता पत्नीला आपल्या धर्मामध्ये मानलेला आहे आणि तिची पूजा ही व्हायलाच पाहिजे, म्हणून त्या पूजेसाठी ही काव्य मी रचलेलं आहे. 65ची सखी सोबती. तर आवाज येतोय?
येतोय.
आयुष्यात तुझ्या निनाद दे डफ कौतुकाचे, मांगल्याचा सनी चौघडा आणि सूर अमृताचे. वाणीतून शब्द पेरुनी फुलविले मानसांचे मळे, 65ीतच तू साजरे केले आपल्या यशाचे सोहळे, आपल्या यशाचे सोहळे. दिसायला प्रॉब्लेम होत आहे, जरा सांभाळून घ्या. चिकनीची तू कन्या तशी दिसायलाही चिकनी. माझी सासरवाडीचं नाव चिकनी. चिकनीची ती कन्या तशी दिसायलाही चिकनी, चेहरा तुझा अप्सरा तशी 16,000त देखणी, 16,000त देखणी.
अरे वा! देखणी, वा वा वा.
लाईटचा प्रॉब्लेम थोडं पुढे.
हा, मग समोर या तुम्ही, लाईट जवळ या, चालेल प्रकाशात. हा.
सावरगावची सून तू, सासू मिळाली चंद्रभागा. माझ्या आईचं नाव चंद्रभागा होतं. तिच्या आशीर्वादानेच विणला जीवनाचा सुरेख धागा, जीवनाचा सुरेख धागा. खंडेरायाची कृपा वाढली म्हाळादेवीच्या अंगी, आजोबा आणि मामा होते तुझ्यासाठी वेळ प्रसंगी. माझी पत्नी ही एकटीच आहे, तिला भाऊ नाही आहे आणि वडील लहानपणी वारल्यामुळे मी मामांकडे वाढली, म्हणून मी तसा तो उल्लेख केलेला आहे.
वा वा. हा हा हा. अच्छा. बर.
पारसी वाडीत राहून सद्भावाने निर्माण केल्या स्नेहाच्या गाठी, वास्तव्य तुझे गंगोत्री, अनेक भाऊ होते तुझ्या पाठी, अनेक भाऊ होते तुझ्या पाठी. धोंडीबाची लेक तू, तोच तुझा अभिमान, त्यांनीच जागृत केला तुझ्यातला स्वाभिमान. तिचे वडील एक नेते होते आणि वयाच्या 24व्या वर्षी ते वारले होते. त्यावेळेस ते दिल्ली मोर्चाचं नेतृत्व करत होते. स्वाभिमानी संसारात होता समाजसेवेचा निर्धार, म्हणूनच मलाही बनवले तू गुणवंत कामगार, म्हणूनच मलाही बनवले तू गुणवंत कामगार. मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि तो तिच्यामुळेच मिळाला असं मी समजतो.
नोकरी किंवा पैसा नाही निवडले तू करिअर, जीवनात निर्माण केले सुखी आनंदी घर, सुखी आनंदी घर. आयुष्यात लढली प्राणपणाने करीत दिव्य जागर, करीत दिव्य जागर. यशवंत तूच घडविले प्रदीप आणि सागर, प्रदीप आणि सागर. माझ्या मुलांची नाव प्रदीप आणि सागर आहे. वाघिणीची हिंमत तुझी, वाघिणीचीच डरकाळी. जरी झाले बायपास तरी ना घाबरले त्याही वेळी, तरी ना घाबरले त्याही वेळी. आवाज तुझा आतला म्हणजे सांगत होता संकटकाळी. ज्यावेळेस तुझं ऑपरेशन होतं त्यावेळेस मी थोडासा डगमगलो होतो. आवाज तुझा आतला म्हणजे सांगत होता संकटकाळी, नका डगमगू तुम्ही कधी, भरील जीवनात मी पुन्हा आपल्या रांगोळी, पुन्हा आपल्या रांगोळी. आई तुझा जप करी सारखी आशा आशा. तर तिला एकच मुलगी होती, मुलगा नव्हता, म्हणून ती तिची आई सारखा हिचा जप करायची. तूच तिच्या मायेचा पाझर, बाकी सर्व निराशा, बाकी सर्व निराशा. भगवंताने तुला आयुष्यात नाही काही केले कमी, सुंदर गुणी नातू मिळाला तोही समर्थ स्वामी, तोही समर्थ स्वामी. आमच्या नातवाचं नाव स्वामी आणि तो लंडनला असतो. तो सुद्धा माझ्यासारखा इंग्लिशमधून कविता करत असतो. चंद्रावर सुद्धा डाग आहे आणि तळपत्या सूर्यातही आग आहे. चंद्रावर सुद्धा डाग आहे आणि तळपत्या सूर्यातही आग आहे. तुझ्या मनात जो राग आहे, माझ्यावरील प्रेमाचा तो एक भाग आहे, माझ्यावरील प्रेमाचा तो एक भाग आहे. 65 महोत्सव साजरा झाला, ईश्वराची कृपा होती पाठी. 65 महोत्सव साजरा झाला, ईश्वराची कृपा होती पाठी. स्मरण कर दिव्य तयाची, काम कर समाजासाठी, काम कर समाजासाठी. तूच माझी स्फूर्ती अर्धांगी आहेस माझ्यासाठी, तूच माझी स्फूर्ती अर्धांगी आहे माझ्यासाठी. शुभेच्छा व्यक्त करतो आज माझ्या धर्मपत्नीसाठी, आज माझ्या धर्मपत्नीसाठी. रामकृष्ण.